Lagnanatar hoielach prem मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आता पार्थ आणि काव्या रिक्षाने प्रवास करत असतात. खरं तर काव्याने हे सगळं काही घडून आणलेलं आहे प्रेक्षकांनो, हे आपल्या पार्थला रिक्षात बसायच्या अगोदरच समजलेलं असतं, हे मी तुम्हाला सांगते. आता पार्थ रिक्षातून खाली उतरल्याच्या नंतर म्हणत असतो, बापरे किती हे मुंबईचं ट्रॅफिक, खरंच किती पोहोचायला वेळ लागला. आणि तेव्हाच आता इथे काव्या म्हणत असते, मला तर प्रवास कसा झाला हे समजलंच नाही. आणि पार्थला तो सीन आठवत असतो जेव्हा पार्थ स्वतः काव्यासाठी रिक्षा घेऊन गेलेला असतो. आता इथे दोघंसुद्धा रिक्षावाल्याला पैसे देण्यासाठी भांडत असतात. काव्या पैसे देत असते तर पार्थ म्हणत असतो, नाही मी पैसे देणार. तेव्हा काव्या म्हणत असते, असं काय करताय, मी रिक्षा घेऊन आले ना तर मग मी पैसे देणार. तेव्हा पार्थ म्हणत असतो, गपचूप मला पैसे देऊ द्या, नाहीतर इथून पुढे मी तुमच्यासोबत तुमच्या रिक्षात अजिबातच बसणार नाही. तेव्हाच आता काव्या हा सीन कसा सोडेल बरं, किंवा हा चान्स बोलायचा कसा सोडेल, लगेचच म्हणत असते, म्हणजे इथून पुढे सुद्धा तुम्हाला माझ्या रिक्षामध्ये बसणार आहात तर इच्छा आहे माझ्यासोबत प्रवास करायची. आता तेव्हाच इथे पार्थ मात्र जास्त काही बोलत नसतो. तेव्हा ती म्हणत असते, सोडा ना पार्थ राग, हा तुम्हाला हा राग शोभत नाही, प्लीज द्या ना सोडून, आता किती रागवणार आहात, किती रुसणार आहात माझ्यासोबत. पण आता मात्र इथे पार्थ तिला म्हणत असतो, खरं तर पार्थ सांगू का, फिसकटलेली मांजर मी आहे, पण तुमचा आता फिसकटलेला बोका झालाय, सोडा ना आता हा राग, एवढा राग तुम्हाला शोभत नाही आणि तो मुळीच सूटसुद्धा करत नाही, त्यामुळे प्लीज तुम्ही असा हा राग धरू नका ना. असंच आता इथे काव्या पार्थला बोलत असते, पण पार्थ मात्र काहीच बोलत नसतो आणि त्याचा त्याचा तो निघून जात असतो. आता इकडे घरामध्ये तोच कालचा विषय इथे सुरू असतो आणि वसुआत्या बरोबर त्याला खतपाणी घालायचं काम करत असते. ती म्हणत असते, पण मला असं वाटतंय की न मानिनी, तुला एक गोष्ट लक्षात येत नाही का, तुझ्या मुलांचं वागणं तुला खटकत नाहीये का? हल्ली बघ ना, ते चौघेसुद्धा एकमेकांसोबत कसे वागत आहेत आणि नंदिनीचं वागणं किती बदललेलं आहे ही गोष्ट तुझ्या लक्षात येत नाही का? तेव्हाच आता इथे मानिनी म्हणत असते, वसुआत्या प्लीज तुम्ही नाही त्या गोष्टी इथे बोलू नका ना, आणि नाही त्या गोष्टीमुळे असा इथे उगाचच वाद काढू नका. तेवढ्यातच आता इथे विक्रम म्हणत असतो, अगं काय करताय तुम्ही, ह्या जरा कमी, जरा शांत व्हा, आणि ते मुलं आहेत त्यांना त्यांचं आयुष्य कसं घालवायचं काय करायचं हे कळतं, तुम्ही जरा दोघी जरा शांत व्हा बरं. आणि काय गं मानिनी, तू सत्यनारायणाची पूजा कर, सत्यनारायणाच्या पूजेला आपली चारही मुलं पूजेसाठी बसतील, तू काळजी करू नको, तू पूजेचा बिनधास्त घाट घाल. पण आता वसुआत्याचा आणि रम्याचा प्लॅन मात्र काहीतरी वेगळाच असतो. तो प्लॅन असतो की त्या इन्व्हलपमध्ये काय आहे ते जाणून घ्यायचं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की मानिनीच्या डोक्यामध्ये सतत त्याच गोष्टी घालून द्यायच्या की आता ते चौघंसुद्धा एकमेकांबरोबर आनंदी नाही आहेत, सुखी नाही आहेत. तेव्हाच विक्रम म्हणत असतात, खा बरं हे शेंगा खा, आणि शेंगा गार होत आहेत, त्यासोबतच एवढा सुंदर चहा बनवला आहे तो सुद्धा गार होतोय. आता वसुआत्या वसुआत्या शेंगा खात खातच खुनशी हसूनच तिच्याकडे म्हणजेच मानिनीकडे पाहत असते, कारण मानिनी आता त्या मुलांच्याच विचारामध्ये हरवलेली असते. कारण मानिनीला खरंच असं वाटत असतं खरंच इथे नंदिनीचं वागणं बदललंय का आणि त्यासोबतच पार्थ पार्थसुद्धा वागणं बदललंय का? काय करायचं, मला हे शोधून काढलंच पाहिजे असा विचार मानिनी करत असते. आता इकडे एक जोडी तर आपली आलेली साठ असते, पण दुसरी जोडी ती म्हणजेच की बायकोसाठी काय पण, ही जोडी आत्तापर्यंत आलेली नसते. आणि तेव्हाच इथे आता ती दाराशी आल्याच्या नंतर नंदिनी रिक्षातून खाली उतरते, कारण नंदिनीने आत्तापर्यंत तरी ह्या प्रवासामध्ये जीवाला ओळखलेलं नसतं, पण आता मात्र त्याची चोरी ती पकडते पण बोलून दाखवत नाही. जेव्हाच आता नंदिनी खाली रिक्षातून उतरते आणि ती म्हणते, काय हो दादा पैसे किती झाले? त्यावर तो म्हणत असतो, नाही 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 असू दे असू दे, पैशाची काही गरज नाही आहे, कारण आता जर पैसे घ्यायला गेलं तर हात पुढे करावा लागेल किंवा तिच्याकडे पाहावं लागेल. तेव्हा नंदिनी म्हणत असते, अहो असं कसं, खरंच तुम्ही खूप सुखरूप आणलं, वाटेत एकही खड्डा नाही किंवा तुम्ही जरी दूरच्या रस्त्याने आणलेलं असलं तरीसुद्धा कुठे खड्डा लागला नाही किंवा काहीही वाटलं नाही प्रवासामध्ये, घ्या तुमचे पैसे घ्या. असं म्हणता क्षणी आता जीवा त्याचा हात पुढे करतो. आता जीवाने केलेली चूक ती म्हणजेच की त्याच्या हातातलं घड्याळ, त्याच्या हातातलं घड्याळामुळेच आता त्यानं माती खाल्लेली असते. नंदिनीला तो पैसे हात घ्यायला पुढे करतो आणि तेव्हाच नंदिनीला त्याचं घड्याळ दिसलेलं असतं, पण नंदिनी त्याच्या हातावर पैसे ठेवते आणि निघून जाते. तेव्हाच आता नंदिनी गेल्यावर जीवा म्हणत असतं, वा जीवा तुला जमलं की, कारण नंदिनीने तुझ्यासोबत चक्क प्रवास केलाय आणि तिने तुला ओळखलं सुद्धा नाही, रिक्षावाला बनून सुद्धा तू त्यांनी तिला ओळखलं नाही, काय कमाल आहे जीवा. असं म्हणूनच आता रिक्षावाल्या दादांचा फोन आलेला असतो आणि तेव्हा जीवा म्हणत असतो, हो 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 माझं काम झालेलं आहे, तुमची रिक्षा मी लगेच पोच करतो. असं म्हणूनच आता इथे जीवा स्वतःलाच खूपच शाबासकी देत असतो. आता संध्याकाळची वेळ असते, सगळ्यांची जेवणं झालेली असतात आणि तेव्हाच काव्या आता स्वतःचं स्किन केअर रुटीन आहे ते नेहमीप्रमाणेच करत बसलेली असते. तेव्हाच पार्थ हा फोनवरती बोलत असतो. त्यानं त्याच्या कंपनीमध्ये फोन करून सांगितलेलं असतं की गाडी पंक्चर झालेली आहे का कोणी हवा काढलेली आहे हे तुम्ही चेक करा. आणि तेवढ्यातच आता काव्या समोर बघून म्हणत असते, ह्या आर्किटेक्ट बोक्याला माझ्यावर संशय आलेला आहे की काय, पण आर्किटेक्ट बोक्या मीच तर तुझ्या गाडीची हवा टायरची हवा सोडून दिलेली आहे हे तर तुला कळलेलंच नाही आहे. वा काव्या, खरंच मानलं पाहिजे तुला. आता ती पटकन उठते आणि लगेचच पार्थसमोर उभी राहते आणि म्हणत असते, काय तुम्हाला असं वाटतंय का मी तुमच्या गाडीची हवा काढली आहे म्हणून? मी असं काहीही केलेलं नाही हा. तेवढ्यातच पार्थ म्हणत असतो, मी असं कुठे म्हटलंय? आणि तेव्हाच ती म्हणत असते, आणि मी असं बोललोय का काही? तेव्हाच आता काव्या म्हणते, तुम्ही बोलत नाही आहात हाच तर प्रॉब्लेम आहे ना. तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, हे सगळं जे काही आहे ना ते करण्यापेक्षा आणि तिथे एनर्जी घालण्यापेक्षा आणि तिथे तुमचं बुद्धिचातुर्य लावण्यापेक्षा अभ्यासाकडे लक्ष द्या. तेव्हाच आता काव्या म्हणत असते, काय हो पार्थ, तुम्हाला असं वाटतं का मी वेडी आहे? पार्थ, माझा माझा विचार करू नका किंवा मा मला असं समजू नका, हलक्यात घेऊ नका, मी खूप जास्त हुशार आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगू का, जेव्हा मी दहावीला होते ना दहावीला तेव्हाच आता पार्थ म्हणत असतो, नाही काही गरज नाही आहे सांगायची, मला कोणाचाही भूतकाळ जाणून घे घेण्यामध्ये अजिबातच इंटरेस्ट नाही आहे. पार्थ ह्या गोष्टी इथे काव्याला बोलत असतो आणि काव्याला ह्या गोष्टी बोलल्याबरोबरच काव्या त्याच्याकडे पाहत असते आणि काय हो, तुम्हाला माझा भूतकाळ नाही जाणून घ्यायचा, पण मला सांगायचं आहे ना. आणि तेव्हाच आता इथे तो बोलत असतो, नाही मला कुणाच्याच आयुष्याबद्दल काहीच जाणून घेण्यामध्ये अजिबातच इंटरेस्ट नाही आहे, असं म्हणूनच तो तिथून निघून जात असतो. तर इकडे मात्र आपला जीवा आपला जीवाने आता स्वतःसाठी खाली अंथरूण घातलेलं असतं, गादी अंतरलेली असते आणि तेवढ्यातच उशी टाकून चादरसुद्धा टाकतो. तेवढ्यातच आता नंदिनी पाणी घेऊन रूममध्ये येत असते. नंदिनी पाणी घेऊन रूममध्ये आल्याबरोबरच त्या चादरीमध्येच इथा तिचा पाय अडकतो आणि पाय अडकल्यामुळे हातामध्ये तांब्या असतो आणि तांब्यावर एक छोटासा प्याला म्हणजे फुलपात्र असतं. आता पडणारी नंदिनी लगेचच जीवा तिला सावरतो, हातामध्ये हात घट्ट पकडतो आणि तिला पडण्यापासून सावरतो, पण तांब्यावरचं झाकण जे असतं ते खाली पडलेलं असतं. तेवढ्यातच नंदिनी जीवाकडे पाहतच असते. दोघांची नजरानजर होते आणि दोघांची सुद्धा नजरानजर झाल्याच्या नंतर नंदिनीने जो जीवाचा हात पकडलेला असतो त्या हाताकडे तिचं लक्ष जातं. किती नाही म्हटलं तरी सुद्धा एकमेकांचा आधार हा असतोच. आता त्याच्या हातामध्ये एवढा घट्ट हात असताना ती पटकन तो हात बाजूला करते आणि तेवढ्यातच आता जीवा खाली पडलेलं फुलपात्र प्याला जो आहे तो उचलतो आणि उचलल्याच्या नंतर नंदिनी त्याकडे पाहतच असते, कारण तांब्यावरती झाकण झाकण तर हवं असतं, म्हणूनच ती पुन्हा एकदा तिचा उजवा हात पुढे करते. आता हात पुढे केल्याच्या नंतर खरं तर जीवाला माहिती असतं की तिला ते फुलपात्र हवंय, पण तो काय करतो, मुद्दामूनच स्वतःचा हात तिच्या हातामध्ये देत असतो आणि हात ठेवणार की लगेचच नंदिनी तो हात बाजूला काढते आणि पुन्हा ज्या हातामध्ये प्याला आहे त्या हाताकडे ती ती पुन्हा हात वळवते आणि त्याला फक्त इशाराच करत असते की मला ते पेला पेला हवाय असं म्हणूनच आता जो जीवा आहे तो शेवटी तिच्या हातावरती फुलपात्र ठेवतो आणि तेव्हाच नंदिनी पुन्हा एकदा त्याच्याकडे पाहतच असते. आता जीवाने तो प्याला तिच्या हातामध्ये तर दिलेला असतो आणि दिल्याच्या नंतर खरं तर आता काहीतरी कारण कारण काढून त्याला नंदिनीशी बोलायचं असतं आणि नंदिनीशी बोलण्याचं काय कारण म्हणूनच तो लगेचच म्हणत असतो, मला पाणी प्यायचं होतं, म्हणून ती ते पाण्याचा तांब्या त्याच्या हातामध्ये ठेवते आणि तो हातामध्ये घेत नसतो. तो म्हणत असतो, देतेस का प्लीज मला थोडंसं पाणी प्यायला?
आता मात्र नंदिनीकडे खरं तर पाणी मागितल्यामुळे पर्याय शिल्लक नसतो, म्हणून शेवटी तिला आता त्याला ते पाणी ओतून द्यावंच लागत असतं. म्हणूनच ती त्याच्या हातामध्ये फुलपात्र ठेवते आणि वरूनच तांब्याने पाणी ओतते आणि पाणी ओतल्याच्या नंतर आता जीवा ते पाणी प्यायला घेत असतो. खरं सांगायचं तर आता ही जीवाची एक नवीनच आयडिया असते आणि ती म्हणजेच की तो आता पाणी पे पितो, पण पाणी कसं पितो, अगदीच आवाज काढत पाणी पित असतो. एकदा नंदिनीने त्याच्याकरिता चहा आणलेला असतो, त्याला कपात दिलेला असतो आणि स्वतः मात्र बशीत घेतलेला असतो आणि तेव्हाच ती सुद्धा आवाज काढत चहा पित असते. आता इथे जीवा सुद्धा सेम त्याच पद्धतीने फुरके मारतच पाणी पित असतो. नंदिनी तिचं तिचं काम करत असते, बेडवर असलेले इस्त्रीचे कपडे उचलते आणि कपाटामध्ये ठेवते. आता इथे जीवा मुद्दामच आवाज काढत काढत तिच्या मागे पुढे करत असतो आणि तो म्हणत असतो, काय झालं, त्रास होते का तुला? पण तुला एक गोष्ट सांगू का, एक बाई होती आणि ती बाई म्हणायची जर असं आपण आवाज काढून पाणी प्यायलं किंवा आवाज काढून चहा वगैरे प्यायला तर त्या माणसाचं मन हे चकाचक असतं. आणि त्या बाईचं नाव काय आहे तुला माहिती आहे का? चकाचक बाई. असंच इथे आता जीवा तिला सांगत असतो. तेवढ्यातच आता नंदिनी त्याला म्हणत असते, अच्छा असं आहे तर मग मी एक गोष्ट सांगते तुम्हाला, त्या चकाचकवाल्या बाईला जाऊन सांगा असं काहीच नसतं. तेव्हाच आता इथे जीवा म्हणत असतो, खरंच खरंच असं काही नसतं? म्हणजे जस्ट आता तू म्हणालीस ना की असं काहीच नसतं, म्हणूनच मग मी सुद्धा विचारतोय, खरंच असं काही नसतं का? खरंच असं काही नसतं का? खरंच तर खरं तर म्हणजे आता तो प्रश्न नंदिनीलाच असतो. नंदिनी म्हणत असते, हो खरंच असं काहीही नसतं. तेव्हाच आता जीवा म्हणत असतो, खरं ना मला त्या बाईचं काही म्हणणंच कळत नाही आहे. म्हणजे त्या बाईचं म्हणतोय हा मी मी एकदा त्यांच्यासोबत चहा पित होतो आणि तेव्हाच त्या बशीतून चहा असा आवाज काढून पित होत्या आणि तेव्हाच त्यांनी असं सांगितलं होतं की जे अशी लोकं आवाज काढून चहा पाणी वगैरे पितात ना त्यांचं मन साफ असतं. मग आता ते तेव्हाचं मन ख म्हणणं खरं मानायचं का आत्ताचं म्हणणं खरं मानायचं? मला तर खरं खरंच त्या बाईचं म्हणणंच कळत नाही, पण तुला काय वाटतं तू सांग बरं. असंच आता इथे जीवा म्हणत असतो आणि तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, आत्ताचं म्हणणं खरं माना. खरं सांगायचं तर तसं काहीच नसतं, पण आत्ता सांगते समोरच्याच्या मनाला काय वाटेल आणि त्यासोबतच आत्ता जर आपण तसा विचार केला आणि तुम्ही सांग तुम्हाला आत्ता ही गोष्ट सांगते, समोरच्याच्या मनाचा विचारच करून आपण सगळं काही केलं पाहिजे. आणि आता प्रॅक्टिकली ती चकाचकबाई विचार करत आहे, जर असं पाणी प्यायलं चहा प्यायलं तर मात्र समोरच्याला नक्कीच त्रास होऊ शकतो आणि ही बाई आता तिला तुम्हाला सांगत आहे. आणि प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी समोरच्याच्या मनाला काय वाटेल याचाच विचार करून वागलं पाहिजे, नाही ना की दुसऱ्याचा विचार करूनच आपण वागलं पाहिजे. ह्या गोष्टी आता इथे नंदिनी बोलत असते आणि त्यासोबतच ती ही ही गोष्ट इथे बोलते की हे पहा, प्रत्येक वेळी प्रत्येक वेळी आपण दुसऱ्याचा विचार करणं सोडून दिलं पाहिजे. आणि त्यासोबतच आता समोरच्याच्या मनाला त्रास होणार नाहीये आपल्या अशा वागण्यामुळे, आपल्या अशा बोलण्यामुळे आणि मुळात असं पाणी आणि चहा तोंड काढून किंवा आवाज काढून पिल्यामुळे समोरच्याच्या मनाला आणि त्याच्या वागण्यामुळे दुसऱ्याच्या मनाला काहीच त्रास होणार नाही याची आपण पूर्ण काळजी घेतली पाहिजे असं इथे नंदिनी बोलत असते. आता नंदिनीचं हे बोलणं ऐकल्याच्या नंतर जीवाला मात्र त्रास झालेला असतो. त्यासोबतच नंदिनीसाठी आज जीवाने केलेलं सगळं तर तिला माहिती असतं, पण हे जीवाला माहीत नसतं की खरंच तिने मला आज दिवसभरामध्ये मी तिच्यासोबत होतो, रिक्षा घेऊन आलो होतो, तरीसुद्धा तिने मला ओळखलं नाही. ही गोष्ट मात्र आता इथे जीवाला माहिती नसते, पण नंदिनीला माहिती असतं की जीवा तिचा राग रुसवा घालवण्यासाठी किती काय काय करत आहेत. असं म्हणूनच आता जीवाला चांगलाच धडा शिकवण्यासाठी नंदिनीने हे वाक्य बोललेले असतात. जेव्हा काही दिवसापूर्वी ती असं बोलत होती तर आत्ताही असं बोलते, त्यावरच नंदिनी ठाम असते की आत्ता जी नंदिनी बोलत आहे, आत्ता जी चकाचक बाई तुम्हाला सांगते त्याच गोष्टी तुम्ही खऱ्या माना, असंच आता इथे जीवाला तिनं सांगितलेलं असतं. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला म्हणजेच की वसुआत्या वसुआत्या आणि रम्या एकत्र खोलीमध्ये असतात आणि तेव्हाच वसुआत्या म्हणत असते, काय गं रम्या, काय चाललंय तुझं? आणि तू तर म्हणत होतीस त्या पार्थ आणि काव्याचं खूपच जास्त बिघडलेलं आहे म्हणून, असं का म्हणत होतीस? अगं वेडाबाई, ती त्या दोघांचं तर सगळं काही व्यवस्थितच आहे आणि तू म्हणत होतीस पार्थचं आणि काव्याचं खूपच भांडण झालंय किंवा त्यांच्यामध्ये खूप गैरसमज आहेत, पार्थ हा काव्याशी धड बोलत सुद्धा नाही, असंच तू म्हणत होतीस ना. तेव्हाच आता इथे जी रम्या आहे ती म्हणत असते, हो तसंच तर झालेलं आहे. अगं त्या पार्थसमोर साधं काव्याचं नाव जरी काढलं तरी त्याला राग येतोय हल्ली, आणि तू असं का म्हणतेस? तेव्हाच आता वसू म्हणत असते, अगं कुठलं काय तुला सांगू, आत्ता संध्याकाळी तर ते दोघं मस्त सोबत आले होते. तेव्हाच आता रम्या म्हणत असते, काय म्हणजे काव्या इथे पार्थ सोबत आली? पण पार्थ तर आता ऑफिसमध्ये किती काय काय चिडचिड करत होता. पण एक गोष्ट सांगू का? तेव्हा मानिनी म्हणत असते, हां बोल ना. तेव्हाच वसू बोलत असते, हां बोल ना काय? पण मला असं नक्कीच वाटतंय, मी जेव्हा जेव्हा ऑफिसमध्ये इथे काव्याचं नाव काढते, विषय काढते, तेव्हा तो खूप हायपर झालेला असतो. पण आता वसू म्हणत असते, आई तू म्हणत होतीस ना की त्या एन्व्हलपमध्ये नक्कीच काहीतरी आहे, मग आपल्याला ते एन्व्हलप असं शोधायला हवं. कारण आत्ता इथे वसूने रम्यासमोर सेम तशाच पद्धतीचं एन्व्हलप बघितलेलं असतं आणि सेम तशाच पद्धतीचं एन्व्हलप बघितल्याच्या नंतर आता इथे वसू म्हणत असते, हो मी असंच एन्व्हलप इथे बघितलं होतं आणि म्हणूनच मी म्हणते. आणि त्यावरच आता वसू म्हणत असते, नाही त्या एन्व्हलपमध्ये नक्कीच काहीतरी असेल जे की आपल्याला इथे आता शोधावंच लागेल. असाच इथे आता दोघीजणी विचार करत असतात. कारण आता इथे रम्याच्या खोलीमध्ये असलेलं इन्व्हलप आणि त्यासोबतच काव्याकडे असलेलं इन्व्हलप हे दोघं सु दोन्हीसुद्धा इन्व्हलप सेमच आहेत. म्हणजेच ती लोकं आपल्यापासून काहीतरी रम्या लपवतच आहेत. पण काय काय लपवत आहेत हे आपल्याला शोधून काढलंच पाहिजे.
रम्या तुला खरंच सांगू का, सगळी गोष्ट त्या इन्व्हलपपाशीच येऊन थांबते. तेव्हा रम्या म्हणते, अगं आई मग एक काळ एक काम कर ना, जेव्हा उद्या उद्या पार्थ जो आहे तो ऑफिसला जाईल आणि काव्या कॉलेजला जाईल तेव्हा एक काम कर, तू तिच्या खोलीमध्ये जा आणि तिच्या खोलीमध्ये गेल्याच्या नंतर तिची खोली तपास आणि त्या खोलीमध्ये ते इन्व्हलप सापडतंय का ते शोध. एकदा का ते इन्व्हलप सापडलं तर सगळं काही त्या इन्व्हलपमध्ये आपल्याला सगळी उत्तरं मिळतील. असंच आता इथे ती बोलत असते आणि तेव्हाच वसू म्हणत असते, हो तू अगदीच बरोबर आणि खरं बोलत आहेस. एकदा का ते इन्व्हलप आपल्या हाती लागलं तर पार्थच्या हसण्यामागचं कारण काय आहे हे आपल्याला समजेल असं रम्या म्हणते. आणि आता इथे वसू म्हणत असते, काहीही केलं तरीसुद्धा ही वसू ते इन्व्हलप शोधणारच. आता काहीही जरी झालं तरीसुद्धा ते इन्व्हलप आपल्या हाती लागलंच पाहिजे असंच आता इथे वसुंधरा बोलत असते. म्हणजेच त्या इन्व्हलपमध्ये नक्कीच काय आहे आणि त्या इन्व्हलपमध्येच खूप काही प्रश्नांची उत्तरं दडली आहेत असंच वसुआत्या बोलत असते. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला जो पार्थ आहे तो इथे किचनमध्ये आलेला असतो. पार्थ त्याच्याकरिता कॉफी बनवण्यासाठी किचनमध्ये आलेला असतो आणि तो खरं तर आज दिवसभरामध्ये काव्या कशी वागली आणि कशा पद्धतीने त्याला मनवण्यासाठी इथे झटपट करत होती ते सगळं त्याला आठवत असतं. आता कॉफी बनवत असतानाच इथे नंदिनीसुद्धा पाणी पिण्यासाठी आली होती आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, पार्थ तेव्हाच आता इथे द्या मी बनवते असं म्हणूनच आता इथे पार्थला असं वाटतं. तो म्हणतो, मला वाटलं काव्याच आल्या. म्हणजे काय, काव्या आणखी जागी आहे, ती झोपलेली नाही का असं नंदिनी त्याला विचारते. नाही, नाही झोपल्या, दिवसभर माझ्या मागे धावपळ करून आणि मला मनवण्यामध्येच त्यांचा वेळ गेला असेल आणि आत्तासुद्धा तेच चालू आहे. काय म्हणजे काव्या आज तुमच्यासोबत होती? नाही, माझ्यासोबत अशी नव्हती, पण काय ना, आज सकाळी मी माझ्या गाडीमध्ये त्या आल्या आणि गाडीमध्ये आल्याच्यानंतर मी त्यांना नेहमीच कॉलेजमध्ये सोडायचो, पण मी आज त्यांच्याशी जाताना बोललो नाही आणि बो न बोलल्यामुळेच आता एक गोष्ट झालेली आहे. इकडे नंदिनी कॉफी बनवत बनवत सगळं काही डिस्कस दोघांचं सुरू असतं. खरं सांगायचं तर ते माझ्या ऑफिसमध्ये आल्या. ऑफिसमध्ये आल्याच्यानंतर त्यांनी माझ्या गाडीची हवासुद्धा सोडली, का तर मी त्यांच्यासोबत रिक्षानं यावं म्हणून. मी सगळं काही पाहिलं होतं. आणि इकडे जीवाचं काय, त्याच्या काय वागण्यात फरक? तेव्हाच नंदिनी म्हणत असते, सेम तसंच आजसुद्धा जीवा मला बाईकवर सोडवण्यासाठी आनंद निवासला आले होते आणि आज मी त्यांच्याशी फारसं काही जास्त बोलले नाही आहे. आणि आनंद निवासला सोडल्यानंतर मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं होतं, मी संध्याकाळी मला तुम्ही पिक करायला येऊ नका, मी रिक्षाने येईन. मग जीवाने काय केलं? तेव्हाच तो म्हणत असतो, काय केलं जीवाने? जीवा स्वतःच रिक्षा घेऊन आणि रिक्षावाले बनूनच मला घेण्यासाठी आले. काय, जीवाने रिक्षा घेऊन स्वतःसाठी तुमच्यासाठी रिक्षा घेऊन आले? आणि तेव्हाच आता इथे दोघांनी सुद्धा एकमेकांसाठी कॉफी बनवलेली आहे. खरंच प्रेक्षकांनो, किती मिसमॅच जोड्या इथे बनवल्या आहेत ना.
तेव्हाच नंदिनी म्हणत असते, हो खरं तर मी त्यांच्यासोबत रिक्षात आले, पण जेव्हा मी रिक्षात बसले तेव्हा मात्र मी त्यांना ओळखलं नाही, पण आता इथे घरापाशी आल्यावर मी त्यांना पैसे देताना ओळखलं. मी जेव्हा पैसे द्यायला लागले तेव्हाच मात्र त्यांच्या हातातलं घड्याळ, ते वॉच मी पाहिलं आणि पाहिल्याच्या नंतर तेव्हाच मला समजलं की ते जीवा आहेत म्हणून. आणि पण मी त्यांच्याशी फारसं काही बोलले नाही आहे. पण आता तेव्हा इथे पार्थ म्हणत असतो, हो काव्यासुद्धा आज माझ्या ऑफिसकडे रिक्षा घेऊन आल्या आणि आम्ही दोघांनी प्रवास इथे सगळा काही सोबत केला. तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, खरंच काव्या खूप वेडी आहे, कधी काय करेल ना काहीच सांगता येत नाही. पार्थ म्हणत असतो, खरंच हे दोघेसुद्धा वेडेच आहेत, काय करायचं काहीच कळत नाही. तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, काय करायचं, सोडून द्यायचं. पाण्यामध्ये जसा दिवा आपण सोडून देतो ना तसंच अगदी सोडून द्यायचं. आणि आम्ही बायका देवासमोर दिवा लावतो, जोपर्यंत त्यामध्ये तेल आहे तोपर्यंत दिवा हा जळत राहतो, तेवत राहतो. एकदा का तेल संपलं की दिवा विझतो. अगदी तसंच आपल्याला इथे करावं लागणार आहे. खरं सांगू का, अंधारही त्याच दिव्याचा आणि उजेडही त्याच दिव्याचा. त्यावर आता पार्थ म्हणत असतो, खरं सांगू का, मला तर ह्या नात्याचा ह्या नात्याचा उजेड दूर दूरपर्यंत सुद्धा दिसत नाही. कारण कारण काय तर इथे आत्तापर्यंत ह्या दोघांशी आपण एवढं चांगलं वागलो, एवढ्या सगळ्या काही गोष्टी केल्या, पण त्याने काहीच फरक पडला नाही. आता ती दोघी खरंच सुधारतील का, किंवा ह्या दोघांसोबत आयुष्य आपण घालवू शकेल का? असंच आता इथे जीवा जो पार्थ आहे तो इथे नंदिनीला बोलत असतो. खरं सांगू का नंदिनी, मला ह्या नात्यामध्ये काही उजेड दिसतच नाही. दूर दूरपर्यंत पाहिलं तरीसुद्धा मला ह्या प्रकाश कुठेच दिसत नाही. आता त्यांना सांगून टाकावं, केल्याच आहेत ह्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या, तर देऊन टाका म्हणावं घटस्फोट. कशाला उगाचच नाही त्या गोष्टीत नाही त्या नात्यामध्ये अडकून बसायचं. असंच आता इथे जो पार्थ आहे तो नंदिनीला सांगत असतो आणि तेव्हाच नंदिनी म्हणत असते, तुम्ही म्हणताय ते सुद्धा अगदीच खरं आहे. बळजबरीचं नातं आणि उगाच नात नातं लादल्यालं कशाला, कारण किती नाही म्हटलं तरीसुद्धा आपण त्यांच्या मागे लागून काहीच उपयोग नाही. ते आपल्यामध्ये आपल्यासोबत त्यांचं भविष्य पाहतच नसतील तर सोबत राहण्यात काहीच पॉईंट नाही आहे, असंच नंदिनी बोलत असते. आणि तेव्हाच आता इथे पार्थ म्हणत असतो, फायनली आपण केल्याच आहेत ना त्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या, तर आता त्यांना शेवटचं सांगावं की ह्या घटस्फोटाच्या कागदावर आम्ही तर सह्या केलेल्या आहेत, तुम्ही सुद्धा ह्या घटस्फोटाच्या कागदावर सह्या करा आणि एकदाच आम्हाला तुम्ही रिकामं करा. असंच आता इथे पार्थ नंदिनीला बोलत असतो. दोघे सुद्धा इथे कॉफी पीत आणि कॉफी बनवतच हे सगळं काही डिस्कस इथे करत असतात. त्यासोबत सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आज पार्थला सुद्धा खूप जास्त वाईट वाटत असतं, पण काव्या आणि जीवा त्या दोघांसाठी एवढं सगळं काही करतात म्हणून मनाच्या कोपऱ्यामध्ये तरी थोडंसं तरी कुठेतरी बरं सुद्धा वाटत असतं. तर आता प्रेक्षकांनो, उद्याच्या भागामध्ये आपण पाहत आहोत इथे आता नंदिनी लवकरच सकाळचं आवरून आनंद निवासला निघालेली असते आणि निघताना ती मानिनीकडे जाते आणि म्हणत असते, आई मला आज थोडंसं काम आहे त्यामुळे मी लवकरच निघते. पण आता मानिनी म्हणत असते, काय गं नंदिनी, तू हल्ली थोडीशी लवकरच घराबाहेर पडतेस असं वाटत नाहीये का? तेव्हाच आता नंदिनी म्हणत असते, नाही आई, मला थोडंसं काम आहे आणि महत्त्वाचं आहे म्हणूनच मी बाहेर पडते आणि लवकर जाते. तेव्हाच आता मानिनीने ओळखलेलं असतं, ती म्हणत असते, मला असं का वाटतंय की तू जीवापासून लांब राहण्यासाठी जरा त्याच्यापासून पळतेस, जीवापासून तुला दूर राहायचंय म्हणून त्याच्यापासून पळतेस का? असा प्रश्न विचारल्यावर आता नंदिनीला खूपच मोठा धक्का बसतो. तर आता इकडे दुसऱ्या बाजूला मानिनी आता पार्थसाठी खिचडी बनवत असते आणि तेव्हाच काव्या किचनमध्ये येते. तिथे वसुआत्यासुद्धा असते. आता वसुआत्याची लुडबुड ही सुरूच असते आणि तेव्हाच मानिनीला ती म्हणत असते, आई एक काम आहे. तेव्हाच मानिनी म्हणते, काय गं, काय बोल ना, मी जर पार्थसाठी खिचडी बनवली तर चालेल का? अरे बापरे, चक्क काव्या काव्या म्हणत आहे मी आज पार्थसाठी खिचडी बनवू असं म्हटल्याच्या नंतर आता मानिनी तिला प्रश्न विचारते, खरं खरं सांगशील का गं, मला एक प्रश्न पडलाय, मी तुला तो प्रश्न विचारू का? त्यावर आता मानिनी म्हणत असते की तेव्हा आता काव्याला प्रश्नच पडतो. आता मानिनी काकूंना काय प्रश्न पडला असेल? तेव्हा त्या म्हणतात, हा विचारा ना, काय विचारायचं आहे? तेव्हाच मानिनी म्हणत असते, तू पार्थच्या प्रेमात पडली आहेस का गं? असं बोलल्याच्या नंतर तर आता इथे काव्याला खूपच मोठा धक्का बसतो, कारण हे सगळं तर प्रेमाचं वारच आहे ना. इकडे वसूच्या बुडाला तर आगच लागलेली असते, कारण रम्याचं पार्थसोबत लग्न व्हावं असं रम्या आणि वसुआत्याचं स्वप्न असतं आणि हे काय नवीनच आता. खरंच काव्या पार्थच्या प्रेमात पडली की काय? प्रेक्षकांनो कमेंटद्वारे नक्कीच कळवा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनपूर्वक.